नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्याचे एकोणचाळीस भाग आधीच अपलोड केलेले आहेत. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग चाळीस. संध्या कॉलेजला जायला लागली. विशाल सकाळी उठला आणि संध्याला म्हणाला, चल तुला सोडून येतो. संध्या म्हणाली, अहो तुम्ही तुमचा आवरा, मी जाईल रिक्षाने आणि खूप लांब नाही. विशाल तिला म्हणाला, मी येतोय ना सोडायला, मला शिकवू नकोस, चल. संध्याने पटकन नाश्ता केला, तिचं आवरलं आणि कॉलेजला निघाली. विशालला अगदी मिठी मारून बसली आणि त्याला म्हणाली, तुम्ही आवरायचं होतं ना तुमचं, परत तुम्हाला पण ड्युटीला जायचं आहे ना. संध्या, अगं मी आहे ना सोडायला, तुला कशाला टेन्शन, तू कशाला टेन्शन घेतेस, मला यायचंय पण काय आपलं घर ते कॉलेज फक्त दहा मिनिटाचा तर रस्ता आहे गाडीने, तुझा नवरा येतोय ना तुला सोडायला. संध्याचं कॉलेज पण आलं आणि विशाल तिला म्हणाला, बायको आज खूप मस्त दिसते दिसत आहेस ग. संध्याने रेड कलरचा सलवार, ग्रीन टॉप आणि ओढणी होती <laughs> आणि तिला म्हणतो कसा आहे, माझी बायको एकदम मसाला पानच दिसत आहे आज, असं वाटतं आत्ताच तिला खाऊन टाकावं. संध्या त्याला म्हणाली, खा खा, पण आत्ता नको, रात्री झोपताना खा. बरं मी जाते, उशीर होत आहे. विशालने तिचा हात धरला आणि तिला म्हणाला, कुठल्या अनोळखी मुलासोबत बोलायचं नाही समजलं, आणि मैत्रिणीसुद्धा मोजक्याच करायच्या, अगदी बोटावर मोजण्या इतक्या. उगाच हसणाऱ्या खिदळणाऱ्या बाजिंद्या मुलीशी ओळखी करायच्या नाहीत, कळलं. संध्या विशालला म्हणाली, विशाल साहेब अजून काय ऑर्डर आहे का तुमची? विशाल म्हणाला, काय नाही, आता जाता जाता एक पप्पी दे चल गालावर. <laughs> विशालने गाल पुढे केला संध्यासमोर आणि तिला म्हणाला, लवकर दे. संध्याचे प्रोफेसर तिथून जात होते आणि ते विशालला ओळखत होते. विशाल ॲडमिशन करायला आला होता तेव्हा, आणि त्यांनी पटकन विशालला हाक मारली, अहो विशाल सर. संध्या पटकन त्याला किस देणार इतक्यात बाजूला झाली आणि विशाल अजून त्याच पोजमध्ये होता. संध्या त्याला म्हणाली, अहो डोळे उघडा, बघा तरी कोण आलंय. संध्याचे सर म्हणाले, विशाल सर. विशालने डोळे उघडले आणि तो आता हसायला लागला. तर म्हणाले, काय सर तुम्ही मगासपासून, अहो सर तुम्हाला मगासपासून हाका मारतोय मी. विशाल आता लाजत होता. अहो सर काय मागत होतात तुम्ही? विशाल म्हणाला, काही नाही हो, काही नाही माग मागितलं, जरा डोळ्यात कचरा गेला होता, तेच म्हणत होतो तिला, बघ डोळ्यात काय गेलं आहे का. विशालला म्हणाले, अहो येते मी. विशाल म्हणाला, बरं सर मी सुद्धा येतो. संध्याचे सर म्हणाले, हो ठीक आहे, तुमच्या वाईफ आहेत का या? विशाल म्हणाला, हो माझी बायको आहे. सर विशालला म्हणाले, मी ह्यांच्याच क्लासमध्ये शिकवायला आहे आणि त्यांनी त्यांच्या हातात हात दिला.
आणि विशाल म्हणाला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. आणि तो घरी निघून आला. त्याचं आवरलं, नाश्ता केला आणि पोलीस स्टेशनला गेला. संध्याचं कॉलेज दुपारी सुटलं आणि विशालने तिला स्ट्रिक्टली सांगितलं होतं, कुणाशी मैत्री करायची नाही. संध्याने सगळे त्याचे नियम फॉलो केले. तो शिकवतोय म्हणून आपण जास्त उड्या मारायच्या नाहीत असं तिने मनातच ठरवलं होतं. त्याची मान खाली जाईल असं अजिबात वागायचं नाही. संध्या सुटली. समोरच विशालचं पोलीस स्टेशन होतं. संध्याने विचार केला, काय करू, जाऊ का त्यांना भेटून? पण असतील का ते आतमध्ये? पण मी आत्ता अशी गेलेले त्यांना आवडणार नाही, त्यापेक्षा नाही जात. विशालला संध्याचा सुटायचा टायमिंग माहीत होता. विशाल त्याच टायमाला बाहेर आला आणि बाहेर येऊन दोघांची पण नजरानजर झाली. संध्याला खूप बरं वाटलं. तिने विशालला बाय केलं. विशाल संध्याला लांबूनच म्हणाला, पैसे आहेत ना? संध्या म्हणाली, हो आहेत, सकाळी दिले होते ना. आता जाते मी, लवकर घरी या, असं म्हणाली. आणि बस पण आली होती. बसमध्ये लगेच बसली आणि विशालला बाय केलं. विशालसोबत एक कॉन्स्टेबल होते आणि ते त्यांना म्हणाले, विशाल साहेब, या तुमच्या मिसेस आहेत का? विशाल म्हणाला, हो, बायको आहे माझी, इथेच कॉलेज कॉलेजला आहे शिकायला. आता सुटलं कॉलेज, घरी चालली आहे. लग्न झालं तरी तुम्ही बायकोला शिकवताय हे ऐकून खूप चांगलं वाटलं. विशाल म्हणाला, बायको ला आवड आहे शिकायची, हुशार आहे बायको माझी. ब्याण्णव टक्के मार्क मिळाले होते तिला बारावीत. कॉन्स्टेबल म्हणाले, बायको एवढी लहान आहे तुमची? अहो मी मग मी काय खूप म्हातारा आहे का? माझ्यापेक्षा चारच वर्षांनी तर लहान आहे. बरं चला, लागा कामाला. मला शिर्केंची फाईल आणून द्या आतमध्ये. विशाल आणि संध्या दोघे पण आता असंच त्यांचं रुटीन चालू झालं होतं. संध्या सगळं सांभाळून विशालच्या आवडीनिवडी जपून तिचं कॉलेज बघत होती. दिवस सरत होते. वहिनींची ओटेभरण झालं. दोन महिने वहिनी माहेरी गेला. आता सगळ्यांना चाहूल लागली होती ती येणाऱ्या नवीन पाहुण्याची. संध्याने रात्रीचा स्वयंपाक केला. विशाल तिचं तिची वाट पाहतच बसला होता. संध्या आतमध्ये आली तशी संध्याला म्हणाला, काय मग बायको, वहिनी माहेरी गेल्यात ना, मग तुझा तुझ्यावर सगळं काम पडलं आहे ना? संध्या बेडवर बसली आणि विशालने लगेच तिच्या मांडीवरती डोकं ठेवलं. संध्याने त्याच्या केसात हात फिरवला आणि संध्या त्याला म्हणाली, कितीही दमलेली असले तरी माझा थकवा घालवायला तुमच्या मिठीत आले ना की मी कितीही दमलेली असू दे, मला तुम्ही बूस्टर डोस देता आणि माझा सगळा थकवा निघून जातो. विशाल तिचं नाक चिमटीत पकडत म्हणाला, अजून पण हवा आहे का बूस्टर डोस? संध्याने लाईट घालवली आणि त्याला तिच्या अंगावरती येण्याचा इशारा केला. विशाल वेळ न वाया घालवता लगेच कार्यक्रम उरकून घेतला आणि संध्या एकदम शांत झोपली. महिना गेला आणि दादाला आणि वहिनीला पहिलं कन्यारत्न झालं. विशाल काका झाला, संध्या काकू झाली, आई आप्पा आजी आजोबा झाले. मुलीच्या रूपाने लक्ष्मी त्यांच्या घरात आली. सगळे आनंदी झाले.
संध्याला तर आता खूप आनंद झाला होता. विशाल आणि संध्या दोघे पण पहिले वहिनींच्या माहेरी गेले वहिनींना पाहायला. त्या गोंडस मुलीला संध्याने जेव्हा तिच्या मांडीवर घेतलं तेव्हा तिला सगळं सुख मिळाल्यासारखं झालं. खरंच आई झाल्यावर बाईला पूर्णत्व येतं ते काही चुकीचं नाही. अगदी गोंडस असं ते बाळ दिसत होतं. संध्याने हळूच विशालच्या हातात तिला दिलं आणि विशाल लगेच तिची पप्पी घ्यायला निघाला. संध्याने त्याच्या तोंडावरती हात ठेवला आणि त्याला म्हणाली, पप्पी नका घेऊ तिची, उलटी करेल नाहीतर ती. विशाल संध्याला म्हणाला, तुझी पप्पी घेतो तेव्हा तू उलटी करतेस का? नाही ना, मग ही कशी काय उलटी करेल? <laughs> आता दादा आणि वहिनी खूप हसायला लागले दोघेजण आणि संध्या त्याला म्हणाली, काही कळत नाही तुम्हाला, गप्प बसा. विशाल संध्या आणि भाऊ तिघे पण घरी आले. आई आप्पा दुसऱ्या दिवशी जाणार होते. संध्याने आल्या आल्या पटापट हात चालवायला घेतला आणि स्वयंपाक करून घेतला सगळ्यांचा. सगळ्यांना जेवायला वाढलं. विशाल पण शतपावली करून आला आणि डायरेक्ट बेडरूममध्येच गेला. संध्या पण लगेच तिचं आवरून आली. विशाल तिला म्हणाला, काय मग बायको, आपली पुतणी किती छान आहे ना दिसायला, अगदी वहिनींवर गेली आहे, सेम टू सेम वहिनींसारखीच दिसते. बरं संध्या, आपण कधी मनावर घ्यायचं ग आज? तिला जेव्हा पहिल्यांदा हातात घेतलं तेव्हा असं वाटलं, खरंच जेव्हा मी बाप होईल ना तेव्हा मला तर किती आनंद होईल. संध्या त्याच्या ओठावरती किस करत म्हणाली, आणि जेव्हा माझं हे बाळ माझ्या मांडीवर येतं ना तेव्हा पण मला तेवढाच आनंद होतो. संध्या झोपली आणि विशाल तिच्यावर आला आणि म्हणाला, संध्या मला बाळ पाहिजे, तुला माझ्या बाळाची आई बनवायचं आहे, बनशील का ग? I want baby. <laughs> संध्या त्याला म्हणाली, माझा डायलॉग तुम्ही का मारता हो, आता मला सुद्धा तुमच्याकडून बाळ हवे. विशाल तिला म्हणाला, नेकी और पूछ पूछ असं म्हणाला आणि त्यांनी त्याचा आत बाहेर प्रवास चालू केला. संध्यासुद्धा कॉलेजला जात होती. फॅशन डिझायनिंग पूर्ण झालं संध्याचं. वहिनी पण घरी आल्या होत्या. बाळ दीड वर्षाचं <clears throat> झालं. तिचं नाव दादानी आणि वहिनीनी वहिनींच्या नावावरूनच ठेवलं. विशाल आणि संध्या नियमित प्रयत्न करायचे त्यांचा. आता सं संध्याला स्ट्रेस पण नव्हता जास्त कॉलेजचा, निवांत होती. विशालने सुद्धा निर्णय घेतला आई बाबा बनण्याचा. विशालने आज तर पूर्ण रोमॅन्टिक माहोलच करून टाकला होता बेडरूमचा. संध्याचे दिवस सुद्धा अगदी करेक्ट होते. तिला आता लगेच राहणार होतं असेच दिवस होते तिचे. विशालने रात्री संध्यासोबत दोनदा प्रणयाची तुफान बरसात केली. तिला त्याच्या प्रेमामध्ये अगदी न्हावून निघाली. संध्याला आता तृप्त झाल्यासारखं वाटत होतं. महिना असाच गेला. संध्याला ह्या महिन्यात पाळी आलीच नाही आणि दुसऱ्या महिन्याची सुद्धा तारीख उलटून गेली होती. संध्या दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. वहिनी आणि संध्या दोघी पण किचनमध्ये होत्या. संध्याला अचानक फोडणीच्या वासाने खूप मळमळायला लागलं आणि तिने पदराला पदर नाकाला लावून घेतला आणि तशीच भाजी टाकत होती. पण तिला आता खूप उलटीसारखं व्हायला लागलं आणि ती सतत पाच पाच मिनिटांनी बाथरूममध्ये जायची.
आणि उलटी व्हायची तिला. तिला कोरड्या उलट्या होत होत्या. वहिनी संध्याला म्हणाल्या, संध्या तू जरा आराम कर, कधीपासून तुला असा त्रास होतो आहे? संध्याच्या आवाजाने आई आतमध्ये आली आणि आई म्हणाली, काय काय झालं? सारखी बाथरूममध्ये का जातीयस? संध्या म्हणाले, आई अहो दुपारपासून मला जरा त्रास होतोय, भाजीच्या वासाने खूपच मळमळायला झालं, त्याच्यामुळे उलटी आली. आई म्हणाली, हो का? आईने वहिनींना डोळा मारला आणि वहिनी समजून गेल्या. बरं संध्या ऐक ना, तुला आंबट खायची इच्छा होते का गं? संध्या म्हणाली, खूप होतीये आई, मगाशी मी लोणचं खाल्लं वाटीभर. आईला आता खूप आनंद झाला. बरं संध्या, विशालला आज थोडंसं लवकर यायला सांगते. संध्या म्हणाली, आई नको, ते ड्युटीला गेले आहेत ना, मला इतकंही काही झालं नाही. बरं ठीक आहे, तू तुझ्या बेडरूममध्ये जा आणि थोडा आराम कर. विशाल आला की त्याला दवाखान्यात घेऊन जायला सांगते तुला. संध्याने थोडंसं खाल्लं आणि रूममध्ये जाऊन आराम केला. विशाल यायची वेळ झाली होती संध्याकाळी. चहा ठेवला वहिनींनी. संध्याने चहासुद्धा घेतला नाही. विशालला संध्याला रोज किचनमध्ये पाहायची सवय झाली होती. त्यांनी किचनमध्ये पाहिलं तर संध्या दिसलीच नाही. विशालने आईला विचारलं, आई संध्या कुठे आहे? आई गालातल्या गालात हसली आणि म्हणाले, विशाल ती आराम करते बेडरूममध्ये. आराम? काय झालं तिला? विशाल, आता तूच बघ काय झालं, कारण की जे झालंय ते तुझ्यामुळेच झालंय. सगळे आता गालातल्या गालात हसायला लागले. आई काय झालं नीट सांग ना. आणि हसताय का तुम्ही सगळे? आई विशालला म्हणाली, विशाल आता बहुतेक माझा लहान विशाल येणार आहे असं दिसतंय. विश विशालला तर खूप आनंद झाला. आई खरं का काय? आई म्हणाली, हो, कारण की संध्याची पाळी चुकली आहे. विशाल पहिलं पहिला बेडरूममध्ये आला तर संध्या खूप लाजत होती. विशाल आत आला आणि संध्याला मिठी मारली. तिला म्हणाला, काय मग बायको, खरं आहे का हे? संध्याने फक्त मान हलवली. आई पण विशालच्या मागे आली आणि आई त्याला म्हणाली, विशाल आधी डॉक्टरकडे जाऊन कन्फर्म करून या. माझा अंदाज बरोबरच आहे, पण डॉक्टरकडे जावा. विशाल म्हणाला, आता लगेच जातो. संध्या चल. विशाल संध्याला घेऊन डॉक्टरकडे गेला. डॉक्टरांनी चेक केलं, कन्फर्म झालं, संध्या प्रेग्नंट आहे. विशालच्या आणि संध्याच्या जीवनात खूप मोठा आनंदाचा क्षण आला. संध्या आई आणि विशाल बाबा होणार होते.